Virar पश्चिममध्ये जोरदार पाऊस कोसळतोय आणि सखल भागामध्ये त्यामुळे पाणी साचलंय. अग्रवाल ग्लोबल सिटी पाण्यामध्ये गेलेली आहे, तर नागरिकांना पाण्यामधून आता वाट काढावी लागते. Virar पश्चिममध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि नेहमीप्रमाणे सखल भागामध्ये पाणी साचले. कित्येक वर्षांपासून विरारमधला हा प्रश्न तसाच कायम आहे. अग्रवाल ग्लोबल सिटी आता पाण्यामध्ये गेली आहे आणि नागरिकांना अशा पाण्यामधून वाट काढावी लागते. आणि ही विरारमधली आपण दृश्य पाहतोय. आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे या सर्व घडामोडींमध्ये लक्ष ठेवून आहेत. प्रथमेश, काय नेमकं विरारमधली स्थिती आहे? अनेक सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. अनेक वर्षांपासून सुरू असलेला हा प्रश्न तसाच अजूनही कायम दिसतोय.
आपण पाहतोय काल रात्रीपासून वसई Virar परिसरात धुवाधार पाऊस पडतोय, त्यामुळं सकाळपासून जे सखल भाग आहेत ते संपूर्ण जलमय झालेले पाहायला मिळतात. ही ग्लोबल सिटीतली ही दृश्य बघतोय. अशाच पद्धतीनं नालासोपारा Virar परिसरातले काही ठराविक एरिया आहेत ते संपूर्ण तिथे वॉटर लॉगिंग झालेलं आहे. नागरिकांना मोठी कसरत करावी लागते. कामाला जाताना नागरिकांना त्रास झाला होता. शाळेची मुलं असतील त्यांना खरं तर या परिसरामध्ये यातना सहन कराव्या लागत आहेत. शहरी भागासह ग्रामीण भागामध्ये अशाच पद्धतीनं धुवाधार पाऊस पडतोय. कोल्हापूर प्रमाणे वसईतली जी तानसा नदी आहे तिने देखील धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. तिथल्या आजूबाजूच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. खरं तर पावसामुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. अनेक भागात वीज देखील नाहीये. पाणी पावसाचा जोर हा खरं तर आता दुपारनंतर वाढायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं खरंच इथलं जनजीवन विस्कळीत होऊ शकतं. नागरिकांनी काळजी घेण्याची गरज आहे. काही गरज असेल तरच घराबाहेर पडा असंही आवाहन प्रशासनाकडून करण्यात येते.
ठीक ठीक प्रथमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून Virar नालासोपारा या भागातल्या अपडेट्स जरूर जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
Zee 24 taas.